जालना शहरातील अंबड रोडवरील अर्चना नगरमध्ये तीस ऑगस्ट दोन हजार बावीसला मोठा गॅसचा स्फोट झाला होता. त्यामध्ये वकील किरण लोखंडे यांचा मृत्यू झाला होता. पेशानं वकील असलेल्या किरण यांचा विवाह तीन महिन्यांपूर्वीच त्यांच्याच मामाच्या मुलीसोबत झाला होता आणि अशी दुर्घटना घडली. पण तो स्फोट नसून घातपात असल्याचं तपासात समोर आलं होतं आणि हे सगळं कटकारस्थान किरणची बायको मनीषानेच घडवून आणलं होतं आणि त्याबाबत पोलिसांनी तिला व तिचा प्रियकर गणेश आगलावे व त्यांचे साथीदार यांना अटक केली होती. परंतु या केसचा आता निकाल लागला आहे, जो अतिशय लज्जास्पद आहे. पण त्या अगोदर थोडक्यातच घडलेला घटनाक्रम ऐका. जालना जिल्ह्यात खासगाव हे गाव. या गावात अनिल लोखंडे हे एक शेतकरी राहत होते. एक प्रतिष्ठित शेतकरी म्हणून त्यांची गावात ओळख. त्यांना दोन मुले होते. मोठा मुलगा शरद आणि धाकटा मुलगा किरण लोखंडे. त्यांच्या धाकट्या मुलानं वकिलीचे शिक्षण आता पूर्ण केलं होतं आणि जालन्यामध्येच तो प्रॅक्टिस करत होता. किरणचे वय एकोणतीसच्या आसपास झालं होतं. त्यामुळे त्याच्या घरात लग्नाची बोलणी सुरू झाली. किरणचं लग्न त्याच्याच मामाच्या मुलीसोबत ठरले होते. बुलढाणा जिल्ह्यातील मनीषा ज्ञानेश्वर बंगाळे हे त्या मुलीचं नाव. मनीषाचे शिक्षण डी फार्मसीचे झाले होते. शिकलेली मुलगी किरणसाठी मिळाली होती. त्यातली त्यात आपल्याच भावाची मुलगी आपली सून म्हणून घरात येणार असा विचार करूनच किरणची आई, त्याचे वडील खुश होते. दोन हजार बावीसमध्ये मनीषा आणि किरण यांचं मोठ्या थाटामाटात लग्न झालं होतं. मनीषा ही आता लोखंडे परिवाराची गृहलक्ष्मी झाली होती. मनीषा आणि किरणचा संसार सुरू झाला होता. पण लग्नानंतर काही दिवस हे दोघंही गावाकडेच राहिले. लग्नानंतरच्या सगळ्या धार्मिक विधी पार पडल्या आणि त्यानंतर नवरा जालन्यामध्ये प्रॅक्टिससाठी राहत होता, तर त्याची बायको मनीषा ही तिच्या हॉस्टेलवर राहायला निघून गेली. कारण किरणच्या अगोदरच तिच्या आयुष्यात एक पुरुष होता जो तिच्यासाठी महत्त्वाचा होता आणि त्याच्यासाठीच ती हॉस्टेलवर गेली. मनीषाचा प्रियकर तिला सोशल मीडियावर भेटला होता. त्यांच्यात अगोदर मैत्री झाली आणि नंतर प्रेमात रूपांतर. प्रेम इतकं वाढलं होतं की त्यांच्यामध्ये संबंधही प्रस्थापित होत. गणेश प्रियशी मनीषाला भेटायला तिच्या हॉस्टेलवर जायचा, तर कधी मनीषा त्याने दिलेल्या पत्त्यावर. हॉस्टेलवरूनही ती नवरा किरणसोबत जास्त करून फोनवर बोलत नव्हती, फक्त प्रियकरासोबतच फोनवर बोलायची. मला नवऱ्यासोबत राहायचंच नाही म्हणायची. आणि तिथूनच मनीषा आणि तिचा प्रियकर गणेश यांनी किरणला संपवण्याचा प्लॅन आखला आणि हॉस्टेलवर थोडेच दिवस राहून प्लॅन सत्यात उतरवण्यासाठी मनीषा ही किरणसोबत राहण्यासाठी गेली.
किरण खूप जास्त खुश होता. भाड्याच्या घरात राहण्यापेक्षा आता स्वतःचा फ्लॅट किंवा रो हाऊस घेऊ याचा विचार तो करत होता. पण त्याला माहिती नव्हतं की त्याची मामाची मुलगी, जी की आता त्याची बायको झाली, ती त्याच्या मृत्यूचं जाळं आखत होती. मनीषा किरणसोबत खूप प्रेमाने राहत होती, पण तिच्या डोक्यात मात्र भयानक प्लॅनिंग सुरू होतं. एकतीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी मनीषा नवऱ्याला आपण दारू पिऊया म्हणून हट्ट करू लागली. किरण कधीच व्यसन करत नव्हता, त्याला ती मुळात सवयच नव्हती. पण बायको नाराज झाली म्हणून त्यानं दारू पिण्यास तिला होकार दिला. प्रियकराने आधीच मनीषाकडे झोपेच्या गोळ्या आणून दिल्या होत्या, ज्या तिने दारूमध्ये मिक्स केल्या आणि आपल्या नवऱ्याला ती दारू पाजली. जी पिताच तो गुंगीत गेला आणि मनीषाने लगेचच प्रियकराला फोन केला. प्रियकर तिच्या घरी पोहोचला. दोघांनीही नवरा किरणला शॉक दिला. तो मेला आहे की नाही याची खात्री करण्यासाठी किरण लोखंडे यांच्या डोक्यात लोखंडी पाईपनं यांनी मारहाण केली, तसेच नाक व तोंड दाबून त्याला ठार मारले. त्याचा मृतदेह किचनमध्ये नेऊन ठेवला आणि मनीषा आणि प्रियकर गणेश यांनी घराला कुलूप लावून घेतलं आणि दोघंही पुण्याला रवाना झाले. शिवाजीनगरमध्ये एका हॉटेलमध्ये ते थांबले. एक दोन दिवस झाल्यानंतर त्यांच्या डोक्यात आलं, कदाचित किरणच्या बॉडीचा वास सुटला असेल, पोलीस तिथे येणार आणि आपण पकडलेच जाणार. त्यामुळे पकडले जाऊ नये म्हणून त्यांनी परत एक प्लॅन केला. आपले दोन तीन साथीदार त्यांनी सोबत घेतले. एक सप्टेंबर रोजी मनीषाने घरातील सिलेंडरचा पाईप काढून रेग्युलेटर चालू करून ठेवले आणि काडी लावली. त्यामुळे गॅस सिलेंडरचा स्फोट झाला, ज्यात किरणची बॉडी पूर्णपणे जळाली आणि नवऱ्याचा मृत्यू झाला. कुणालाच संशय येऊ नये असाच प्लॅन आखला गेला. मात्र शवविच्छेदनामध्ये अनेक गोष्टींचा उलगडा होत गेला आणि पोलिसांनी बायको मनीषा, तिचा प्रियकर गणेश आणि अन्य साथीदारांना अटक केली आणि त्यांच्यावर आठ दिवसानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेत मनीषाने एका आईवडिलांपासून त्यांचा मुलगा, एका भावापासून भाऊ दूर केला होता. ती तर त्याच्या मामाचीच मुलगी होती, तरीही तिनं असा धोका दिला होता. जर तिचं प्रेम नव्हतं, तिच्या आयुष्यात दुसरा कुणी पुरुष होता तर तिनं किरणसोबत लग्नच करायला नको हवं होतं. पण लग्नही केलं आणि त्या भोळ्या बाबड्या किरणचा खूनही. आणि म्हणूनच ती पोलीस स्टेशनमध्ये आज होती.
तिला व तिच्या साथीदारांना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी म्हणून पूर्ण महाराष्ट्र किरणसोबत दोन हजार बावीसमध्ये उभा होता. पण मित्रांनो, फक्त दोनच वर्ष जेलमध्ये राहून दोन हजार पंचवीसमध्येच त्यांची शिक्षा संपली हो. आपली न्यायव्यवस्था काय विचार करून निर्णय घेते कुणास ठाऊक. कारण सोमवारीच जिल्हा आणि सत्र न्यायालयाने न्यायाधीश मोहिते मॅडम यांनी आरोपी मनीषा लोखंडे, जी की किरणची बायको होती, गणेश आगलावे जो मनीषाचा प्रियकर आणि विकास म्हस्के आणि सुभाष पाटोळे यांना निर्दोष मुक्त केले आहे. मृत किरण लोखंडे यांचे आरोपी आता जेलमधून बाहेर पडले. सगळे पुरावे असूनही पोलिसांचा तपास कमकुवत आहे आणि वैद्यकीय अहवालात विसंगती होती म्हणून हा निर्णय देण्यात आला असे बोलले जाते आहे. पण हे कितपत योग्य आहे? किरणच्या जीवाची काहीच किंमत नव्हती का? त्याच्याच बायकोने इतकी प्लॅनिंग करून त्याला मारले आणि तिलाच आज निर्दोष बाहेर सोडले. म्हणजे उद्या जाऊन कोणीही असे प्लॅनिंग प्लॉटिंग करू शकतो. या स्त्रीला तर जेलमधून बाहेर येण्याचा काहीच हक्क नाही. तिने जे कांड केलं आहे ते खूपच लज्जास्पद आहे आणि तरीही तिचा गुन्हा समजून घेतला नाही, तिला निर्दोष बाहेर सोडले. त्या आईवडिलांच्या अश्रूची काहीच किंमत नाही का, ज्यांनी आपला मुलगा गमावला? मनीषा व तिच्या साथीदारांना जन्मठेपेचीच शिक्षा व्हायला हवी होती, पण आज ते निर्दोष बाहेर सोडले. यावर तुम्ही काय म्हणाल? खरंच किरणला खऱ्या अर्थाने न्याय मिळाला? गुन्हेगारांना निर्दोष बाहेर सोडून गुन्हेगारी वृत्ती वाढवण्याचं काम खरं तर न्यायव्यवस्थेनं आज केलं आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खरं तर जी काही एखादी घटना घडते तेव्हाच लोक तो विषय उचलून धरतात, परंतु एकदा की घटना मागे पडली की लोक सगळं काही विसरतात आणि त्यामुळेच किरणसारख्या मुलाला आज न्याय मिळू शकला नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं खाली सांगा.